Junnar शहराच्या हद्दीत मुंडे शाळेच्या रोडवर असणाऱ्या नंदनवन सोसायटीच्या आतमध्ये शिरून बिबट्याने कुत्र्यावर हल्ला केलाय. सोसायटीच्या पार्किंगमधून कुत्रं पळवल्याची नुकतीच घटना घडली आहे. सोसायटीमध्ये वन विभागाने दखल घेत तातडीने पिंजरा लावावा अशी स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाजचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
तर आमचे एक वॉचमन होते ते नयन म्हणून सोनवणे, त्याने प्रत्यक्षदर्शी इकडे वाघा वाघाने कुत्र्याला पकडून तो बॅक साईडला घेऊन गेला. त्यावेळी झाली घटना आहे.
आज मी तीन दिवस या ठिकाणी अ, थोडंसं कामानिमित्त आहे. तर अ, काल पण म्हणजे बावीस तारखेला आणि एकवीस तारखेला आठ ते साडेआठच्या दरम्यान आम्हाला त्या बे- अ, बेळाळीच्या साईडने जो नाला आहे त्या नाल्यापाशी आम्हाला वाघ दिसल्याची आमची अ, चर्चा होती, कारण त्याचे डोळे तिकडे चमकत होते. परंतु आज प्रत्यक्षात अशी घटना घडलेली आहे की सव्वा आठ ते साडेआठच्या दरम्यान म्हणजे साधारणतः आठ पंचवीस ते आठ अ, तीसच्या दरम्यान अ, वाघ हा डी पी रोडचं जे काम चालू आहे अ, नंदनवन सोसायटीच्या बाहेरच्या साईडने, तर त्या साईडने भिंतीवरनं उडी मारून तो वाघ आतमध्ये आला. डी पी रोडच्या साईडने पूर्वेला जो रस्ता आहे त्या रस्त्याकडनं बॅ प्रतापगडच्या बॅक साईडने तो आतमध्ये आला आणि प्रतापगडच्या बी विंगच्या खाली कुत्रे लपलेले असताना त्या ठिकाणावरून त्याने त्या जिन्याच्या खालून एक कुत्रं उचललं आणि प्रतापगडच्या बॅक साईडला जो गेट आहे त्या गेटवरनं उडी मारून तो बाहेर गेलेला आहे. ठिकाणावरनं बिबट्या अ, उडी मारून गेलेला आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जो पूर्वेला होगेमळा आहे या ठिकाणी कायम त्या वाघाचं वास्तव्य आहे. कल्याण पेठेमध्ये नागरिकांनी ही ते चार ते पाच वेळा अ, याबाबत माहिती दिलेली आहे की हा वाघ सतत या ठिकाणी वास्तव्य असतो म्हणून. अ, ही अ, साधारणतः आठ पंचवीस दरम्यान ही घटना झाली. कुत्रे खूप ओरडायला लागले म्हणून आमचा सिक्युरिटी नयन सोनवणे आहे तो या ठिकाणी पळत आला, तेव्हा त्याच्या निदर्शनास आलं की वाघ अ, हा तोंडामध्ये कुत्र्याला घेऊन चाललेला आहे म्हणून.
ते कुत्रं ओढून नेत होता तो बॅक साईडने, बॅक इथं होता. हां, गेटच्या गेटच्या पण इथं नाही, इथं या साईडलाच होता.
अच्छा.
तिथून
आणि आणि
म्हणजे सोसायटीच्या आतच रस्त्यावर होता का इथं?
ते आतमध्ये ते इथूनच नेलं ओढून.
आपण त्या ठिकाणी पाहिलं.
प्रतापगडच्या खाली लिफ्टच्या बाजून घेतलंय.
लिफ्टच्या समोरून.
हां.
हम्म.
आणि एकच सांगेल की अ, गेल्या वर्षीही उन्हाळ्यामध्ये आम्ही फटाके वाजवून या ठिकाणी वाघ अ, सात ते आठ वेळा पळून लावलेला आहे. सोसायटीच्या भिंतीपर्यंत वाघ येतो आणि जातो. तर या ठिकाणी जे जी लहान मुलं आहेत ती रात्री साधारणतः आठ ते दहा या वेळामध्ये जेवणानंतर खाली खेळायला येत असतात. तर वन विभागाला माझी एकच विनंती राहील की लवकरात लवकर या ठिकाणी पिंजरा लावून तो वाघ त्यांनी जर पकडण्याची अ, हे केली, या- ज्याप्रमाणे आगरमध्ये वाघ पकडला तशी जर पट या ठिकाणी लवकरात लवकर हा वाघ पकडला तर निश्चितच नागरिकांच्या या ठिकाणी सुरक्षितता धोक्यात येणार नाही.
प्रयत्न करावा.